आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे भैरवनाथ मळा येथे राहणारे शंकर राजाराम भालेराव यांच्या शेतावर एक महिन्यापासून नर बिबट्याचा वावर सुरू आहे. या बिबट्याने आतापर्यंत शेळ्या, कोकरू व शेळी पिल्ले फस्त केली आहे. परंतु आतापर्यंत सामाजिक वनीकरण यांनी पिंजरा लावण्याची तसदी सुद्धा घेतली नाही. आतापर्यंत या परिसरात त्वरित पिंजरा लावण्याची मागणी या शेती परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना व महिलांना व विद्यार्थ्यांना या शेत रस्त्याने पायी जावे लागते, त्यांना जीव मुठीत धरून चालावे लागते, त्यांच्या जीवाला धोका आहे. अशा स्वरूपाची बातमी तेज तुफान न्यूजने प्रसारित केल्यावर त्या ठिकाणी सामाजिक वनखातेचे वनपाल मडके यांनी शंकर भालेराव यांच्या शेतावर भेट दिली व सदर बिबट्याचा पिंजरा लावून बंदोबस्त करतो असे बोलले. तसेच शेतकऱ्यांना काही काळजी घेण्याबद्दल व वन विभागाची संरक्षण कंपाऊंड 75% सबसिडी मध्ये बसवून घ्या असं आवाहन केलं आहे. चला तर त्यांनी काय आवाहन केलं ते बघूयात. ब्युरो रिपोर्ट आयुब शेख, तेज तुफान न्यूज, कळंब, आंबेगाव, पुणे.
मडके साहेब, भैरवनाथ मळ्यामध्ये जो काही बिबट्या निघाला, बिबट्याने काही कुत्र्यावर आणि काही मागील एक महिन्याभरामध्ये काही शेळ्या फस्त केल्या, त्या संदर्भात शंकर भालेराव यांची तक्रार तुमच्याकडे आली होती, फोन आला होता, तुम्हाला विनंती केली त्यांनी, काय कारवाई झाली?
तर नमस्कार. आज आपण कळंब येथील भैरवनाथ मळा या ठिकाणी आहोत आणि शंकर भालेराव यांचा मला दूरध्वनीवरून फोन आला की त्यांच्या रात्री 12च्या दरम्यान बिबट वन्य प्राण्यांनी कुत्र्यावर हल्ला करून त्याला फस्त केले असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर घटनास्थळी येऊन जागेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर असे निदर्शनास आले की इथं बिबट्या हा वारंवार येत आहे, कारण भोवतालच्या परिसरात ऊसाची शेती आणि हे गहू वगैरे लावलेला आहे. त्या गव्हातनं पाणी भरल्यामुळे त्याचे ठसे वगैरे आढळून येतात. तर मग आता सदर ठिकाणी मी शक्यतो लवकरात लवकर पिंजरा आणून लावत आहे, कारण सदर ठिकाणी आजूबाजूला ऊसाची तोडणी चालू असल्यामुळे बिबट्याचा वावर हा ह्या परिसरात वाढलेला दिसत आहे.
वन खात्याने या अशा बिबटपासून किंवा जे जंगली श्वापद आहेत त्यांच्यापासून संरक्षण करता काही योजना आणलेल्या आहेत का? त्या अंमलात येणार आहेत?
तर खरं सांगायचं झालं तर मी मागच्या महिन्यात जो आढावा झाला गावातनं सरपंच, ग्रामसेवक, तर सदस्य वगैरे यांना सांगून मी आपल्या वन विभागामार्फत 75% अनुदानावरती सौर कुंपण ही योजना लागू करण्यात आलेली आहे. माननीय अमोलजी सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. तर सदरची योजना अशी आहे की शेतकऱ्यांनी 25% रक्कम वन विभागाच्या संयुक्त वन समितीवर जमा करायची आणि 75% शासन त्यात जमा करून पूर्ण त्यांचं जे घर असेल, समजा साधं घर असेल, बंगला असेल तर 30,000 रुपयापर्यंत त्यांनी 25% रक्कम भरायची. तर त्याला पूर्ण तारेचं कंपाऊंड करणार का, जेणेकरून कुठलाही वन्य प्राणी जर आला तर त्याला एक छोटासा झटका बसून तो त्या ठिकाणाहून पुन्हा दुसरीकडे निघून जाईल अशी योजना आहे. त्यापासून मग जो मालक आहे त्याच्या कुठल्याही पशुधनाला किंवा त्याच्या घरातील कुणालाही बिबट्यापासून धोका निर्माण होणार नाही याची शासनाने अशी तजवीज केलेली आहे.
नागरिकांना बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी काय आव्हान कराल, काय मार्गदर्शक सूचना कराल?
शक्यतो आम्ही नेहमीच वन खात्यामार्फत जनजागृतीचं काम करत आहोत, परंतु आता सध्या ऊस तोडणी सीझन चालू असल्यामुळे बिबट या इतरत्र ज्या ऊसाच्या शेतातनं आजूबाजूला फिरत असतो, त्यामुळे शक्यतो ज्या वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या लोकांनी शक्यतो अंधाराच्या आत आपल्या घरी यावे आणि पाणी वगैरे जर द्यायचं असेल तर त्यांनी शक्यतो एकाने न जाता सोबत दोघांना घेऊन जावे, जेणेकरून बिबट्या हा आपल्या जवळ येणार नाही याची दक्षता घ्यायची त्यांनी.
हातामध्ये त्यांनी काय ठेवावं, शस्त्र ठेवावं किंवा कसं काठी वगैरे असं स्वसंरक्षणार्थ?
स्वसंरक्षणार्थ त्यांनी काठी वगैरे घेऊन गेलं, मोबाईलचा आवाज वगैरे केला तरी काय प्रॉब्लेम नाही येणार. शक्यतो गप्पा मारत गेले तरी चालेल. जाताना मग काय म्हणतात आपण, गप्पा मारत गेलं तर जो वन्य प्राणी बिबट आहे कुठेतरी दबा धरून बसला असेल तर तो आपल्या आवाजाने तो त्याचा मार्ग बदलून दुसऱ्या ठिकाणी निघून जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.